Rekha's kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे कुरडई. दोन किलो गव्हापासून किती कुरडया बनतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी कुरडया बनवणार आहे. गहू मी चार दिवस भिजत घातले होते, दररोज त्याचं पाणी बदलून आजचा चौथा दिवस आहे. तर आज आपण याला मिक्सरमधून चीक काढून घेणार आहे. गहू छान फुगलाय आपला. जर तुम्ही पहिल्यांदा कुरडया करत असाल तर दोन किलोच्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवल्या तर अगदी सोप्या आणि सहज बनतील कुरडया. मिक्सरला आपण थोडं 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 पाणी टाकून मीडियम स्पीडवर याला आपण चालू बंद चालू बंद या पद्धतीमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून आपला गहू बारीक चुरा पण व्हायला नको, चीक व्यवस्थित निघाला पाहिजे. सगळं मी यात काढून घेणार आहे आधी आणि मग नंतर आपण याला गाळून घेणार आहे. बघा, असं आपण आता गहू पिळून घेणार आहे. यातला चीक आपल्याला काढायचा आहे. अशा पद्धतीने याला पिळून घ्यायचं आहे आणि आणखी एका पाण्याने मी याला धुवून घेणार आहे, म्हणजे थोडाफार जरी चीक त्यात गेलेला असला तर तो निघेल. अशा पद्धतीने बऱ्यापैकी आपण आता यातला कोंडा काढून घेतलेला आहे. यात बघा आणखी चीक निघणार आहे, त्यामुळे याला आणखी एका पाण्याने आपण धुणार आहे नंतर. इकडे डब्बा घेतलेला आहे मी, ज्या डब्यामध्ये मला चीक काढायचा आहे त्यासाठी मी इथे या डब्याला खाली ओढणी लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावरतीच गाळणी ठेवलेली. याने आपला वेळ वाचणार आहे. एकाच वेळेला आपण गाळून घेतोय. चाळणीवर जे जमा होईल ना आपल्या, ते पण असं काढून घ्यायचंय. आता या गव्हामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचंय, खूप जास्तही नाही, पण जो काय राहिला सायला आपला चीक असेल तो यातून निघून जाईल. याला असं चुरून घ्यायचंय. याला पुन्हा आपल्याला पिळून घ्यायचंय. आपला कोंडा एकदम हलका झाला आहे, याचा अर्थ यात चीक नाही आता. चला आता आपण बघू आपला किती चीक जमा झाला. बघा, याला आपल्याला एक दिवस असंच ठेवायचंय. पाचव्या दिवशी जे आहे ते आपल्याला याला चीक हटून घ्यायचं आहे. याचं कारण असं आहे की जो चीक आहे तो खाली बसेल आणि जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते वरती येईल, म्हणून याला एक दिवस आपण असंच सोडणार आहे. पाचव्या दिवस आहे आज चिकाचा. तर याच्या वरचं पाणी बघा किती वरती आलेले, खाली चीक बसलेला आहे, त्यामुळे वरचं पाणी आपण काढून घेणार आहे. याच्यामुळे काय होतं की कुरडई जी आहे ती आपली पांढरी शुभ्र येईल. बघा चीक आपला सगळा खाली बसलाय, तो आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. परफेक्ट एक पातेलं चीक निघालाय आपला. एवढंच पाणी मी गरम करून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता गॅसचा फ्लेम आपण कमी करणार आहे. याला टाकताना हलवत राहायचंय, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होणार नाही.
बघा, परफेक्ट चीक आपला तयार आहे. आता याला शिजायला एकदम मंद आचेवर आपल्याला याला वाफेवर शिजवायचे आता, जेणेकरून खाली चीक आपला पातेल्याला लागणार नाही. आता गॅस एकदम कमी करून याला वाफेवर शिजवून घेऊ. चीक शिजला की नाही हे कसं ओळखायचं हे पण मी तुम्हाला सांगते. याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं याला छान मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. गॅस खूप फास्ट करायचा नाही, जेणेकरून खाली चीक पातेल्याला लागणार नाही. बघा, छान वाफ घेतली आपण त्याला. पाण्याने हात ओला करायचा आणि याचा एक गोळा घ्यायचा. त्याची अशी गोळी झाली आणि हाताला चिकटलं नाही तर समजायचं की आपला चीक परफेक्ट झाला आहे. याचं झाकण थोडंच काढायचं आहे. आपला चीक थंड होण्याआधी आपल्या कुरडया टाकून झाल्या पाहिजे. अशा पद्धतीमध्ये आपण सगळ्या कुरडया टाकून घेऊ. दोन किलोच्या प्रमाणामध्ये किती कुरडया होतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, दोन किलो गव्हापासून जवळपास पंच्याहत्तर कुरडई तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट अशा कुरडया जमल्यात बघा. आता पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला या तळून दाखवणार आहे की कशा झाल्या आहेत ते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम परफेक्ट.